नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका असं महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरिता. तर आपण आज बघत आहोत PM Kisan yojana, namo shetkari yojana यांना 16वी किस्त आज जमा होणार होती. तर ती 16वी किस्त तुमच्या खात्यात आलेली आहे किंवा नाही ते कसं बघायचं, ते कन्फर्मेशन कसं घ्यायचं, तर आज आपण ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी पण व्हिडिओला नक्की आखरीपर्यंत बघा आणि व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे लिंक ओपन करताच असा होम पेज ओपन होणार. नो your स्टेटसमध्ये जा, मग नो your registration नंबरमध्ये जा, मग आधार नंबरवर क्लिक करा. तिथे तुमचा जो काही आधार नंबर आहे तो टाका आणि कॅप्चा टाका. एवढं सगळं टाकल्यानंतर गेट मोबाईल यावर क्लिक करा. जोही तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक राहील त्यावर तुम्हाला OTP येईल. OTP टाकायचा आहे, मग पुन्हा कॅप्चा बदलणार, मग पुन्हा कॅप्चा टाकायचा आहे. गेट डिटेल यावर क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर मिळेल, त्याला कॉपी करायचं आहे आणि बाजूला तुमचं नावही दिसेल. त्यानंतर तुम्हाला बॅक यावर क्लिक करायचं आहे. पुन्हा तुम्ही होम पेजवर झाला, मग तुम्हाला नो your स्टेटसवर क्लिक करायचं आहे. एंटर रजिस्ट्रेशन नंबरच्या जागी जो नंबर काढला त्याला इथे टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकून गेट OTP यावर क्लिक करायचं आहे. तुम्हाला OTP येणार. OTP आल्यानंतर गेट डाटा यावर क्लिक करायचं आहे. तर तुमच्यासमोर तुमचा PM Kisan form भरलेल्याचं पूर्ण डिटेल येणार. तुम्हाला नाव, registration number, name of farmer, father name, address, mobile number हे सगळं डिटेल दिसणार. त्यानंतर तुम्हाला एलिजिबिलिटी स्टेटस दिसणार, KYC, बँकेची KYC झाली आहे की नाही. मग लेटेस्ट इन्स्टॉलमेंट डिटेल्सवर तुम्हाला तुमचं इथे इन्स्टॉलमेंट स्टेटस दिसेल. जर सक्सेस पेमेंट डन आला आहे आणि कोणत्या बँकेत झाला, कोणत्या अकाउंटला झाला आहे आणि क्रेडिट डेट हे दिसलं, इथे दिसलं आजची तारीख, म्हणजे समजायचं तुम्हाला अकाउंटमध्ये क्रेडिट झालं. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता तुमची 16th instalment आलेली आहे की नाही आलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.